तो आता हलकासा भाजून घ्यायचा आहे. ही वाटी मी वाटी भरून दाखवलेलाच आहे तुम्हाला. हलकासा गरम करून घ्यायचा आहे. गरम करायचा आहे म्हणून मी छोटीशीच कढई वापरलेली आहे. आणि हा गरम झाला म्हणजे आपल्याला दळून घ्यायचा आहे. तर गरम झाल्यामुळे कसं होईल, याची बारीक जी पावडर आहे ती बारीक करता येईल, म्हणून मी याला थोडंसं गरम करून घेणार आहे. जास्त काय असं काही भाजायचं नाही आहे किंवा त्याचा लाल कलर होऊ द्यायचा आहे असं काही नाही आहे. थोडंसं फक्त जो आता आपल्याला हाताला गार लागतो आहे तर तो थोडासा गरम लागला पाहिजे, फक्त असा गरम भाजून घ्यायचा आहे. जास्त नाही, पण मी एक तीन मिनटं हा चांगला भाजून घेतलेला आहे. बघा असा छान मस्त गरम झालेला आहे, हाताला पण असा गरम लागतोय. आता हा थंड होऊ द्यायचा आहे, त्यासाठी मी गॅस बंद करते. दुसऱ्या ताटामध्ये मी काढून घेतला, कढईत नाही ठेवला कारण कढई गरम आहे आणि साबुदाणा जर अजून जास्त वेळ त्याच्यात ठेवला तर मग काय होतं, जास्त कडक होतो आणि एक जी खालची बाजू आहे ती जळून जाते, त्यामुळे तो लालसर होतो. म्हणून मी सगळा असा ताटात काढून घेतला थंड व्हायला. आता थंड झाल्यानंतर पाच मिनिटांनी याची मस्त पावडर करून घेणार आहे. तीन मिरच्या, दोन बटाटे, एक काकडी हे मी आता किसून घेणार आहे. बटाट्याची फक्त साल काढणार आहे आणि बटाटा धुवून घेणार आहे. काकडी पण धुवून आणि फक्त तिची साल नाही काढणार आहे, ती अशीच किसून घेणार आहे. आणि ह्या तीन मिरच्या बारीक कापून घेणार आहे मस्त छानपैकी त्यामध्ये टाकायला. बघा रेडी झालेले आहे. मी या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, तर अशा काकडी ती किसून घेतलेली आहे आणि जो बटाटा आहे तो पण किसून घेतलेला आहे. दोन बटाट्याची साल काढली आहे, काकडीची साल काढलेली नाही आहे. कवळी होती आणि काकडी वाफेमध्ये होऊन जाते, त्याच्यामुळे मी साल काही काढलेली नाही काकडीची. ते बघा असं साहित्य मी तयार केलेलं आहे त्यामध्ये टाकायला. ते कट करेपर्यंत आपला साबुदाणा मस्त थंड झालेला आहे. आता तो मिक्सरमध्ये मी दळून घेते. साबुदाणाचा बघा भरपूर अशी पावडर झाली त्याची तयार. आता मी याच्यामध्ये साहित्य टाकते. हिरवी मिरची, किसलेली काकडी, बटाटा तो धुवून घेतला दोन तीन पाण्याने, तो पण टाकू आपण याच्यात. त्याच्यामध्ये मी आता एक चमचा जिरं टाकणार आहे. तुम्ही जिरं खाता काय माहीत नाही मला, आणि मी पण बाकीचे उपवास असेल तर खात नाही, फक्त नवरात्रात खात असते. तर बघा एक चमचा जिरं टाकलेला आहे मी. तुम्ही नसेल खात तर टाकू नका, खात असेल तर टाका. एक चमचा टाकलं आहे मी. ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात पाणी टाकायचं आहे, पण मी लगेच पाणी नाही टाकणार, कारण काकडी आणि बटाटा हा सगळा याच्यात पाणी असल्यामुळे पहिले हे सगळं मिक्स करून घेते आणि मग किती पाणी लागतं तुम्हाला लास्टला मी सगळं सांगते. की मी आता ती जी वाटी आहे साबुदाणा घेतला त्याच वाटीत पाणी घेतलेलं आहे वाटी भरून, हे बघा एवढं. तर मी आता हे साहित्य जे आहेत सर्व आणि साबुदाणा सर्व एकजीव करते. तर असं हातानेच करावं लागेल, कारण चमच्याने करायला होईल पण मग आपल्याला पाण्याचा अंदाज कळणार नाही, त्याच्यामुळे मी हातानेच करणार आहे सर्व एकजीव. आणि मग किती पाणी लागेल त्याच्यावर थोडं थोडं टाकायचं आणि मग त्याची छानपैकी असं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर ते आप्पे कसे होतील त्यासाठी करायचं आहे. तुम्ही आता याचे असंच आहे ना थापून जर करायचं म्हटलं तर धिरडे होतील, पण मला धिरडे नाही, मला आप्पे करायचे आहे. त्याच्यामुळे मी आता थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण सर्व एकजीव करते. मी अर्धे वाटी पाणी घेतलं आहे, तर याच्यात अजून पाणी लागू शकतं, कारण साबुदाणा हा कच्चाच घेतलेला आहे, भिजवलेला नाही आहे, त्याच्यामुळे पाणी लागेल साबुदाणा भिजायला. आणि साबुदाणा कसं पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे अजून एक वाटी तरी पाणी लागेल. मी जी अर्धी वाटी पाणी आहे ते परत घेतलं, म्हणजे एकूण मला एक वाटी पाणी लागलं आहे हे भिजवायला. बघा असं छान भिजवून घेतलेलं आहे. आता आप्पे करायसाठी हे ठीक आहे, पण आता हे अजून भिजणार आहे, तोपर्यंत याला भिजत ठेवते. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. आणि याला मी भिजत ठेवते, लागलं तर पाणी टाकता येईल. तर मी आता सध्या एक वाटी पाणी टाकलेलं आहे याला. एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, वाटीला थोडंसं कमी आहे, शेंगदाणे घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आता हे मिक्सरला मी वाटून घेते छानपैकी चटणीसाठी. मिक्सरला मी दळत असते तोपर्यंतच तेल तापायला ठेवलं होतं. तर बघा तेल टाकून आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये जिरे टाकले मी थोडेसे फोडणीला, आणि जे आता चटणीचं दळून घेतलेलं आहे चटणी, तर हे बघा अशी हिरवी चटणी टाकली, त्याच्यामुळे मी ते दळलेलं डायरेक्ट तेलात टाकलं आहे फ्राय व्हायला.
आणि शेंगदाणे मी कच्चेच घेतलेले होते, म्हणजे भाजून घेतलेले थोडे, पण मी शेंगदाण्याचे फोतरं काही काढलेले नाही आहे सालवरची, कारण थोडेसे जीवनसत्व त्याच्यात पण असतात आणि ते पण आपल्या शरीरात गेले पाहिजे. आपण आता भाजून घेतो पूर्ण, त्याची वरची साल काढतो, पण तसं जर बघितलं तर जे जुने लोक आहेत आपल्या घरात अजून आजी आई, तर यांना जर विचारलं असेल तर ते म्हणता की नाही नाही आम्ही तसंच टाकायचो. आणि आपण म्हणतो की जुनं ते सोनं. मग जुनं ते सोनं म्हटल्यानंतर जे जुनं खात होते तसं थोडंफार का होईना आपण खाल्लं पाहिजे. आणि लसूण जर पाट्यावर वाटताना जर बघितलं असेल तुम्ही, पाट्यावरचं जेवण केलं की माहीत नाही, तर त्या त्यामध्ये पूर्ण लसूण सोलून नव्हते घेत, ती लसणाची कांडी फक्त फोडायची आणि त्याची घाण जी आहे वरची फक्त ती मूळ असतं ते बाजूला करून आणि ते ठेचून पाट्यावर त्याची चटणी बनवायची. खूप उत्तम लागते ती खायला, तुम्ही खाऊन बघा. खाल्ली नसेल तर तुमच्या आजी आज आई वगैरे कोणी असेल त्यांना विचारून बघा ती चटणी पाट्यावरची किती छान लागायची. आणि त्याच्यामुळे ते ज त्यांनी जसं सांगितलं आहे थोडंफार ते जरी वापरलं तरी आपल्या पदार्थाची चव वाढते. थोडंसं पाणी टाकलं आहे, चटणी थोडीशी पातळ पाहिजे आणि खोबरं दळल्यामुळे ओलं ती चटणी आपल्याला जशी पाहिजे तशी अशी घट्ट येणार नाही, थोडीशी ती ओबडधोबड म्हणतो आपण, गावाकडची भाषा थोडीशी, त्यामध्ये कशी असते ती येणार बघा. असं ओला नारळाचा चव किंवा ओलं खोबरं टाकलं तर ते असं मिक्स होत नाही जसं पाहिजे तसं भाजी, म्हणजे जशी शेंगदाणे मिक्स होतील, टमाट्याची प्युरी केली ती पण एकदम बारीक होते, कांद्याची होते, पण ओल्या नारळाची जशी पाहिजे तशी होत नाही. हे बघा अशी चटणी लागते घरामध्ये आमच्या. मी आता हळद वगैरे काही टाकली नाही आहे, हिरव्या मिरच्या आहे पण त्या पण कमी तिखटच आहे, कारण आप्प्यामध्ये पण मिरची टाकणार आहे मी, म्हणजे टाकलेली आहेत, त्याच्यामुळे जास्त तिखट नको आहे. आणि उपवास म्हटल्यानंतर आपण कोणता जरी पदार्थ खाल्ला त्याच्याने ॲसिडिटीचे होण्याची शक्यता असतेच, त्याच्यामुळं कसं हिरवी मिरची थोडीशी कमी तिखट खाल्लेली खूप छान. आणि याच्यामध्ये आता मीठ टाकायचं बाकी आहे, मीठ टाकते मी.
चवीपुरतं मीठ आणि एक चमचा भरेल पोह्याचा एवढी साखर. ह्या दोन गोष्टी मी शेंगदाण्याची चटणी आप्याबरोबर, धिरड्याबरोबर, डोशांबरोबर जी अशी चटणी बनवते त्यामध्ये साखर ही टाकते, अत्यावश्यकच पाहिजे मला, मी टाकत असते कारण थोडंसं तिच्याने गोडपणा येतो. तुम्ही टाकता की नसेल टाकेल तर टा टाकून बघा आणि टाकत असेल तरी ती मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण अशाच पद्धतीने करता का. आणि उपवास म्हटल्यानंतर आता याच्यामध्ये लसूण नाही, अद्रक नाही टाकलं गेलं. मी अद्रक टाकत असते पण नाही टाकलं, आणि कढीपत्ता नाही, डाळवं नाही, त्यामुळे चटणी ही फक्त खोबरं आणि शेंगदाणे वापरूनच केलेली आहे. हिला आता छान उकळी आली की आपण हिला साईडला ठेवू आणि आप्पेचं जे बॅटर आहे त्याच्याकडे बघू. पूर्ण घट्ट झालं आहे, याच्यात अजून पाणी टाकावं लागेल, तर मी पाणी टाकते याच्यात. त्याच वाटीने घेतलं, पहिली एक वाटी लागली, आता मी अर्धी वाटी टाकते पाणी आणि हे बॅटर मिक्स करते. तर खाली बघा एकदम घट्ट झालं आहे ते. अर्धी वाटी टाकली होते, बघा अजून टाकावं लागेल थोडंसं. हां बस, हे बघा एवढं पाणी उरलेलं आहे दोन वाट्यातून. आणि हे बघा आता आपल्याला जसं पाहिजे तसं बॅटर तयार झालेलं आहे एकदम छान. हिरवी मिरची काकडी छान दिसते मध्ये, चटणी पण छान उकळली आहे. आपण हिला आता साईडला करू. आप्पेचं भांडं ठेवलं आहे, ते पण छान गरम झालं आहे. आता तेल टाकून घेऊ. सगळं याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आता याच्यामध्ये आप्याचं वाटर बॅटर आहे ते टाकू आपण. असं टाकून घेतलं आहे सगळं, मी तेल टाकून घेतलं आहे सर्व याच्यावर परत.
आता गॅस कमी केला आहे मी आणि याला पाच मिनटं होऊ देऊ. याला एक मिनटभर थोडीशी वाफ काढायची आहे, त्यासाठी बघा थोडंसं वेळ मी वाफ भरलेली आहे ती काढली. आता ते बघा एकदम मोकळे झाले. आता हे आपण सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ. मी आता दुसऱ्याच्यात टाकते, पण मग आता असे हाताने गोल करून टाकते. हे बघा छान असेच करून ठेवले मी. हे गोल गोल टाकते आता. झाकण ठेवून देते.
वाव, हे बघ.
भारी झाले, मस्त छान.
एकदम छान झाले, मऊ लुसलुशीत. हे बघा, गॅसची फ्लेम जरा कमीच ठेवली मी, कारण गॅस मोठा केला की ते लागून जाता खाली, त्याच्यामुळे भांडं छोटं आहे आणि गॅम गॅसची जी शेगडीचं हे आहे ते मोठे आहे, त्यामुळे लागून जाते पटकन खाली. तर करपलेले चांगले लागत नाही, त्याच्यामुळे मी असेच होऊ देते. बघा किती छान झाले आहे. आता हे काढून घेऊ. बघा मी आता तिसरी बॅच पण टाकली आहे. तेल न टाकताच अशीच टाकली आहे, कारण थोडंसं वाफू दिल्यानंतर वरतून तेल टाकायचं. तेल टाकल्यानं लगेच काय होऊन जातं, लगेच ते खालून चटकून जातं आणि मग ते काळे होऊन जातात. त्याच्यामुळे मी तेल न टाकताच असं टाकले. तर बघा ही तिसरी बॅच टाकली. तर आता हे छान पकते होऊ देऊ मस्त, आणि एक दोन मिनटं, आणि मग दोन मिनटानंतर तेल टाकायचं, काढून घेऊन परत मग हे करायचं. तर बघा हे असे झालेत, कारण गरम गरम खाण्यामध्ये खूप काही आहे, तर आम्हाला काढेपर्यंत काही दम नाही आहे. टेस्ट करून बघितली, छान झालेली आहे. तर आता चटणीची आणि ती टेस्ट पण दाखवते तुम्हाला. बघा किती छान मस्त झालेले आहेत. आता यांना तेल टाकायचं थोडंसं. नंतर ज्यावेळेस आपण हे काढून घेऊ तर त्यावेळेस तेल नाही टाकलं तरी चालतं, कारण हे मस्त आचेवर होऊन जातं आणि ते तेलकटपणा असल्यामुळे होऊन जातं. तर बघा असे छान कडक होता मस्त. बघा आपले सगळे जे ॲपे आहे ते रेडी झालेले आहे आणि ते राहिलेले जे आहेत ते मी साईडला ठेवले, ते काही बनवणार नाही आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व रेडी झालेले आहे गरमागरम. तर या खायला. बघा छान चटणी आहे.